विज्ञान हा तसा सर्वांच्याच जिज्ञासेचा विषय. विद्यार्थ्यांमध्ये तर या विषयाचं कुतूहल जास्तच. त्याचाच अनुभव बुधवारी पुण्यातल्या न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळेत आला.
जीवशास्त्र विभाग, एक विषशास्त्र विभाग टॉक्सिकॉलॉजी म्हणून आणि दारूबंदी असे हे चार विभाग या pune प्रयोगशाळेमध्ये आहेत. हे आहेत ना, अंडर NDPS ड्रग्सच्या ॲक्टखाली हे जप्त केलेले आहेत. पोलिसांकडून आपल्याकडे आमच्याकडे चेकिंगसाठी आले. चरस, कोकेन, ओपियम आणि ट्रँक्युलायझर्स. तर ह्या सॅम्पलचंच हे ओपियमचं सॅम्पल.
न्यायसहाय्यक विज्ञान जागृती सप्ताहाच्या निमित्तानं ही प्रयोगशाळा सर्वांसाठी खुली करण्यात आली होती.
आणि हे ॲक्च्युली ओरिजिनल म्हणजे हिरोईन.
हेरॉईन.
त्याला महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
हे वेगवेगळ्या प्रकारचे एक्सप्लोजिव्ह आहेत.
प्रयोगशाळेतील विषशास्त्र, जीवशास्त्र, दारूबंदी आणि सामान्य विश्लेषण व उपकरण असे चारही विभाग खुले करण्यात आले होते.
समजा एखादा एक्सप्लोजन झालं तर त्यामधलं जे एक्सप्लोजन ग्रॅम्स वगैरे GCMS, HPLC, PETL आणि HMX.
प्रदर्शनात ठेवण्यात आलेले अंमली पदार्थ, स्फोटक द्रव्य आणि मानवी शरीरातील अवयवांनी विद्यार्थ्यांमधील उत्सुकता शिगेला पोहोचवली.
हे जे सॅम्पल्स कुठले कुठले हे केलेले आणि याच्यावरती म्हणजे आता इन्स्ट्रुमेंट हाय, म्हणजे याचे इन्स्ट्रुमेंट वापरून डायरेक्ट कसे काढले.
राहायचं.
तर ज्या वेळेला पॉयझन वगैरे घेतात ना सुसाईड करण्यासाठी, तर आमच्या इकडं व्हिसेरियल मटेरियल येतं, ॲडमिट केलं जातं. त्यावेळी त्याचं स्टमक वॉश वगैरे, धोत्रा, कणे आणि हे गौरी हार म्हणून कोकणात येतो आपल्या.
ओरिजिनल.
हां.
तेच मी केलं आधी त्यासाठीच फिरवलं होतं.
त्यांच्या प्रश्नांना प्रयोगशाळेतल्या शास्त्रज्ञांनीही समर्पक उत्तरं दिली. एरवी टीव्ही आणि पिक्चरमध्ये पाहिलेली न्यायसहाय्य प्रयोगशाळा प्रत्यक्षात पाहायला मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांनी विशेष आनंद व्यक्त केला.
नमस्कार, आम्ही सर्व फर्ग्युसन महाविद्यालयामधून आलेलो आहोत. आता ही जे आज इथं एक्झिबिशन हे भरवलं आहे, फार छान भरवलं आहे. आम्हाला काही जे फॉरेन्सिक लॅबमध्ये जे काही होतं ते काही माहीत नव्हतं, कसं होतं, काय करतात ते. पण इथे जे सर्व काही यांनी सेक्शन पाडले हे अतिशय चांगले आम्हाला आणि समजून सांगितलं, छान वाटलं.
आमची पहिल्यांदा फॉरेन्सिक लॅबला पहिल्यांदा भेट होती. त्यामध्ये त्यांनी वेगवेगळे केमिकल्स, कुठले हजार्डस केमिकल्स आहे, त्याच्या टेस्ट वगैरे कसं आहे, इन्स्ट्रुमेंटेशन कुठले कुठले वापरले जातात, सर्व व्यवस्थित त्यांनी माहिती सांगितली. चारही डिपार्टमेंटला चांगले एक्सपोजर मिळाले आम्हाला. एकदम चांगलं, एकदम चांगलं वाटलं.
तर आधीपासून जेव्हा आपण पिक्चरमध्ये बघतो, मूवीमध्ये बघतो की सीबीआयचं वगैरे इन्व्हेस्टिगेशन, forensic lab, बऱ्याचपैकी नाव ऐकलं होतं. तर त्याचं इन्व्हेस्टिगेशन कसं असतं ते काय माहिती नव्हतं. ते आज कळलं की ते एक्झिबिशन हे आलो तर बऱ्यापैकी माहिती मिळाली. ते सगळ्यांनी व्यवस्थित सांगितलं, टॉक्सिकॉलॉजी, अल्कोहोल डिटेक्शन वगैरे, बायोलॉजी डिटेक्शन सगळं कळलं. त्याच्या टेस्ट कशा, वेगवेगळ्या टेस्ट कशा आणि ते पुरावे कसे गोळा करतात तिथे ते कळलं, कुठली काळजी घ्यावी लागते ते कळलं.
आनंद व्यक्त करतानाच विद्यार्थ्यांनी यामध्ये करिअर करण्याची इच्छा देखील बोलून दाखवली. ई सकाळसाठी वैशाली भुते, pune.